Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील 35 शिक्षकांवर अचानक करण्यात आलेली निलंबनाची कारवाई ही सरळ अन्यायकारक असून संपूर्ण शिक्षक वर्गाला संशयाच्या भोवऱ्यात उभं करणारे आहे. शाळांचा पट कमी झाल्याच्या कारणावरून शिक्षण विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एकतर्फी निर्णय घेत या शिक्षकांना जबाबदार धरून निलंबित केलं. ही कारवाई अविचारी, एकांगी असून शिक्षण क्षेत्रात संतापाचा उद्रेक झाला आहे. या अन्यायाविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आता आक्रमक मोडवर आला आहे. संघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री केशवराव जाधव यांनी पुणे येथे थेट राज्याचे शालेय मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन या प्रकरणी शिक्षण विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे व विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब बनसोडे हे देखील उपस्थित होते. शाळांचा पट कमी होणं हे फक्त शिक्षकांच्या ताण्यावर नाही, यामागे अनेक सामाजिक, भौगोलिक व धोरणात्मक बाबी कारणीभूत आहेत, असं स्पष्ट करत जाधव यांनी शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. 35 निलंबित शिक्षकांची तत्काळ सेवा पूर्ववत करावी, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनीही या मुद्द्याची गांभीर्याने दखल घेत न्याय देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान शिक्षक संघाने एक गंभीर बाब समोर आणली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील काही शिक्षकांनी बोगस दिव्यांग अस्थिभंग प्रमाणपत्रांच्या आधारे शासकीय लाभ व पदोन्नती मिळवल्याचा आरोप करत अशा अपात्र शिक्षकांची ऑन कॅमेरा पडताळणी करून दोषींवर तत्काळ कडक कारवाई करण्याचीही मागणी केली आहे. निष्पापांना अन्यायाने शिक्षा आणि खऱ्या दोषींवर मौन का, असा सवाल शिक्षक संघाने उपस्थित केला. तत्कालीन प्राथमिक शिक्षण अधिकारी खरात यांनी यासाठी दोनदा आदेश काढले होते, मात्र आजपर्यंत अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे दोषी कोण आणि बळी कोण हे स्पष्ट करून कार्यवाहीस वेग द्यावा, अशी शिक्षकांची जोरदार मागणी आहे. संघाच्या पाठपुराव्यामुळे आता या प्रकरणाला राजकीय पातळीवरही गांभीर्य प्राप्त झाले असून लवकरच निर्णय अपेक्षित आहे. शिक्षक संघाच्या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासनाची झोप उडाल्याचे स्पष्ट दिसत आहे.